तर मित्रांनो, शरद पवार गटाचे नेते eknath khadse यांची घरवापसी होणार असून ते पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. खरं तर थेट दिल्लीतील नेत्यांशी चर्चा करून खडसेंनी हा निर्णय घेतलेला आहे. मात्र केंद्रातील भाजपच्या नेतृत्वाने खडसे कुटुंबाला पक्षात पुन्हा घेताना एकनाथ खडसे यांच्यासमोर एक अट ठेवलेली. तर यात विशेष म्हणजे खडसे यांच्यासमोर ठेवण्यात आलेली अट पाहता शरद पवारांना धक्का देण्याचा भाजपचा मास्टर प्लॅन असल्याची चर्चा ही सध्या सुरू आहे. तर मग अशात भाजपचा हा मास्टर प्लॅन काय आणि तसेच eknath khadse हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत का, यावर एकनाथ खडसे स्वतः काय म्हणाले त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर मागील काही दिवसांपासून एकनाथ खडसे हे भाजपात पुन्हा प्रवेश करत असल्याच्या बातम्या या समोर येत होत्या. पण अशात आता यावर शिक्कामोर्तब हा झाला असून स्वतः खडसे यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार अशी माहिती दिली. पण पक्षप्रवेश करताना एकनाथ खडसे यांच्यासमोर एक अट ठेवण्यात आली, ज्यात खरं तर एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या कोट्यामधून मिळालेल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा, त्यानंतरच भाजपमध्ये सहभागी व्हावं. तसेच त्या बदल्यात एकनाथ खडसे यांच्या आमदारकीच्या जागी रोहिणी खडसे यांची उरलेल्या कालावधीसाठी पाठवणी केली जाणार आहे. तर यात विशेष म्हणजे खडसे यांना पक्षात घेताना भाजपने शरद पवारांना धक्का देण्याचा मास्टर प्लॅन देखील हा आखलेला आहे. खरं तर काही सोर्सेसकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या विधान परिषदेत शरद पवार गटाचे केवळ तीन आमदार असून यामध्ये एकनाथ खडसे, स्वतः आमदार अरुण अण्णा लाड आणि शशिकांत शिंदे यांचा समावेश आहे. त्यामुळेच एकनाथ खडसे यांनी राजीनामा दिल्यास आपोआपच शरद पवार गटाची विधान परिषदेतील संख्याबळ कमी होईल. परिणामी ती जागा विधान परिषदेत मोठ्या संख्येने असणाऱ्या भाजपकडे जाईल. त्यामुळे अशात अशा काही प्रकारे शरद पवारांना धक्का देण्यासाठी भाजपचा मास्टर प्लॅन हा तयार आहे. पण त्यावर काय होते हे पाहण्यासारखे. तर अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी ही जाहीर केली. त्यामुळेच मग अशात श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर यांच्यात कोणाची ताकद किती याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.